डॉक्टर जेजे मखदूम इंजिनिअरिंगला एन बी ए मानांकन जयसिंगपूर येथील डॉक्टर जेजे मक्दूूम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिटिटेशन एन बी ए नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखासाठी मानांकन प्राप्त झाले आहे हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करते अशी माहिती ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मकदूम व्हाईस चेअरमन डॉक्टर सोनाली मकुम यांनी दिली दोन हजार बावीसला नॅककडून ए ग्रेड मान्यता दोन हजार तेवीसला यू जी सीची स्वायत्तता ॲटोमेकनॉमिक दोन हजार बावीस व दोन हजार पंचवीस सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठाच्या विद्यापीठाच्या शैक्षणिक तपासणीत ए ग्रेड आणि दोन हजार पंचवीसला एन बी ए मानांकन गेल्या चार वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयाने गरुड भरारी घेतली आहे एन बी एमुळे अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयाने पूर्ण केली आहे राष्ट्रीय मूल्यांकन समितीने महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेट दिली होती सात सदस्यांच्या कमिटीने भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारे शैक्षणिक महाविद्यालयीन सोयीसुविधा विद्यार्थी फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद माजी विद्यार्थी पालकांची भेट विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे वे उपक्रम वे विद्यार्थी वे व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचे मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी एन बी ए ये मानांकन बहाल करण्यात आले आहे नॅक ॲटॉनॉमिक व आता एन बी ए ये मानांकन ही आमच्या गुण ही आमच्या गुणवत्ता नाविन्यपूर्ण शिक्षण देण्याची साक्ष आहे असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन चे डॉक्टर विजय राजमगदूम यांनी काढले आहे स्वायत्तता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योग योग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे एन बी ए मानांकन यामध्ये अधिक भर घालते असे मत ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मक्तुम उपाध्यक्ष यांनी व्यक्त केले आहे दोन हजार एकवीसपासून प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत असे कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे यांनी सांगितले एन बी ए मानांकन हे फक्त मानांकन नाही तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे असे मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगु मुलगुंद यांनी व्यक्त केले संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉक्टर विजय मक्तुम यांनी कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य प्राचार्य बी ए कोऑर्डिनेटर डॉक्टर शुभांगी पाटील सर्व शिक्षक स्टाफ शिक्षक, शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे अभिनंदन केले व भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इकबाली आमदार जयसिंगपूर